Hi friends, Mahi fashion डिझाईनमध्ये डिझायनरमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आजचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे पिको फॉल कसा करायचा, एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम सावकाश पद्धतीने मी सांगणार आहे. तर <clears throat> तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून जे मी व्हिडिओ अपलोड करत असते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील आणि तुम्ही कोणताच व्हिडिओ माझा मिस करणार नाही. चला तर मग आपण सुरू करूया. एकदम सोप्या पद्धतीने सांगणार आहे मी पिको फॉल करायला. तर सगळ्यात पहिले आपण फॉलविषयी थोडीशी माहिती घेऊया. मी वापरते धनश्रीचा फॉल. धनश्रीचा फॉल का तर पूर्ण कॉटनचा असतो आणि टिकायलाही चांगला असतो. एक वेळेस साडी आपली फाटून जाईल पण फॉल फाटणार नाही, अशी त्याची क्वालिटी आहे. तर धनश्रीचा फॉल व्यवस्थितच आहे, तर मी शक्यतो करून धनश्रीचाच फॉल वापरते. आता धनश्रीचा फॉल आणल्याच्या नंतर फॉल आता तुम्ही जर धनश्री नसेल भेटत तर तुम्ही कोणताही आणू शकता तुमच्या ह्यानी. तर आणल्यानंतर सगळ्यात पहिले हे तो फॉल धुवावा लागतो. धुवावा म्हणजे पाण्यातून काढायचा, सुकायला टाकायचा आणि मस्त प्रेस मारून घ्यायची. हे बघा, मी हा फॉल धुवून प्रेस करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. प्रेस करून घेतल्यानंतर व्यवस्थित असा फॉल लागतो. तर हा झाला फॉल. आता आपण सुरू करूया. पहिले मी तुम्हाला सांगणार आहे पिको कसा करायचा. सगळ्यात पहिले आपण पिको कसा करायचा ते जाणून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण फॉल लावणार आहे. चला मग सुरू करूया. तर आपण पिको करणार आहे पहिले. हे पहा, तुम्ही बघू शकता ही साडी, साडीची ही साईड आहे ती सरळ आहे, ही साईड आहे ती उलट्या साईडची आहे. तर आपल्याला पिको करताना उलटी साईड आपल्या समोर घ्यायची आहे. ही आहे ती सरळ साईड. तर सगळ्यात पहिले तुम्ही बघू शकता, हे पहा, पहिल्यांदा एकदम नॉर्मली थोडासा फोल्ड मारायचा आहे. हा असा असा फोल्ड मारायचा आहे, एकदम नॉर्मल मारायचा आहे. मशीनमध्ये टाकून घ्यायचे आणि एकदम हळूहळू आपल्याला पिको करत जायचं. हे बघा, तुम्ही बघू शकता, हे बघा आपला पिको किती छान आणि व्यवस्थित येतोय. फक्त हे जी साईड आहे ती फक्त अशी थोडीशी दुमडून आपल्याला ह्या मशीनमध्ये टाकायची आहे आणि सरळ एका हाताने हात हा जो कपडा आहे तो धरायचा आहे, दुसऱ्या हाताने हा ही साडी आपल्याला सरळ सरळ पुढं न्यायची आहे. या पद्धतीने आपल्याला पिको करायचा आहे. इथं थोडंसं मी सोडलेलं आहे बघा तुम्ही. जर आपण जर सेंटरपासून जर पिकोला सुरुवात केली तर मशीनमध्ये हे कापड अडकण्याची शक्यता असते आणि फाटण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे थोडंसं सोडायचं आणि पूर्ण पिको झाल्याच्या नंतर हे करायचं. तर मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे हे कसं करायचं ते. तर आपण पिको करून घेऊया आता.
हे बघा, या पद्धतीने हळूहळू आपण असं व्यवस्थित पिको करून घेणार आहे सेंटरपर्यंत. हे पहा, आता आपण हळूहळू सेंटरपर्यंत, आता ही जी बाजू आहे ती सेंटरपर्यंत आपल्याला करून घ्यायची आहे. ही शेवटची जी आहे ती गुंतत नाही. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान आपला पिको आलेला आहे. हे पहा, आता त्याच्यानंतर तुम्हाला मी म्हटलं होतं ही साईड आहे ती सांगा सांगते. हे बघा, हे असं पूर्ण फोल्ड मारून घ्यायचं आहे आणि हे उलट मशीनमध्ये टाकायचं आहे या पद्धतीने. हे पहा, एक्स्ट्राचा भाग काढून टाकायचा आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित आपला पिको आलेला आहे. ठीक आहे, आता ही सरळ साईड आहे. आता आपल्याला फॉल लावायचा आहे. तर फॉल लावताना ही सरळ साईड आहे, सरळ साईड ही खाली येणार आहे, आपली नेसती बाजू आहे ही, आणि सरळ साईड ही खाली येणार आहे, उलटी साईड ही आपल्याकडे येणार आहे. आता फॉल लावण्याच्या अगोदर एक एक दहा ते बारा इंच आपल्याला असे पट्टी सोडायची. ही अशी एवढी बघा, माझा पूर्ण अर्धा हात येतोय, एवढी एवढी पट्टी सोडायची आहे. आणि हा जो भाग आहे तो आपल्याला मशीनमध्ये टाकून घ्यायचा आहे. हा असा तुम्ही बघू शकता मी किती सोडलेले आहे कापड. त्याच्यानंतर आपला हा फॉल घ्यायचा आहे. फॉल काही काही वेळेस तिरका असतो, त्याच्यामुळे थोडासा कट करून घ्यायचा आहे आपल्याला फॉल, हा म्हणजे सरळ करून घ्यायचा आहे. तिरका असतो म्हणून सरळ करून घ्यायचा आहे. त्यानंतर फॉलमध्ये पण सरळ बाजू आणि उलटी बाजू असते. तुम्ही बघू शकता ही जी सरळ आहे टिपवरून लक्षात येतं, ही सरळ आहे ही उलटी, सरळ बाजू घ्यायची आहे ही अशी, थोडासा असा फोल्ड मारायचा आहे हा असा, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर इथं आपल्याला फॉल बरोबर साडीला घ्यायचा आहे. लक्षात घ्यायचंय, थोडंसं फॉल शिवून घेतोपर्यंत थोडंसं वर दाब वर खाली करून ते व्यवस्थित घ्यायचं आहे. हे आता फॉल लावताना ही जी बाजू आहे ही साडीचा जो खालची बाजू आहे आणि फॉल हे बरोबर एकसारखी पकडायची इथं आणि आपल्याला फॉल लावायचा आहे.
हे तुम्ही बघू शकता आपला किती व्यवस्थित फॉल लागतोय तो. हे पहा, या पद्धतीने आपल्याला पूर्ण साडीला फॉल असाच लावून घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने आपण फॉल मी पूर्ण लावून घेतलेला आहे. आता शेवटचं हा सेंटर आहे, जसं आपण स्टार्टिंगला केलं होतं अगदी त्याचप्रमाणे इथं शेवटी पण काय करायचंय, इथं थोडासा असा फोल्ड मारायचा आहे हा असा, आणि आपल्याला पूर्ण फॉल लावून घ्यायचा आहे या पद्धतीने. हे बघा, तुम्ही बघू शकता आता हे असा फोल्ड मारायचा आहे आणि हे बघा किती छान व्यवस्थित एकसारखा आपल्याला हा फॉल लावून झालेला आहे. तर या पद्धतीने जर तुम्ही फॉल लावला तर एकदम व्यवस्थित बसतो. आणि याचाच हात शिलाई, आता ही जी साईड आहे तिथं आपल्याला हात शिलाई किंवा तुरपाई इथं टाकावी लागते, तर त्याचा पण व्हिडिओ मी लवकरच अपलोड करणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.